श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय चौदा, दत्तदासांना अभय प्रदान. मी म्हणजे शंकर भट्ट थोडे दिवस प्रवास करून मुंतकल्लू या गावी पोहोचलो. वाटसरूनं विचारलं तेव्हा कळलं की अजून थोड्या दिवसातच कुरवपूरला पोहोचेन. श्रीपाद प्रभूंच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाची मला ओढ लागली होती. ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावरून एक व्यक्ती हातात ताडीचं पात्र घेऊन येत होता. मला त्या ताडीचा वास असह्य होत होता. तो टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूंचं स्मरण करत वेगानं पुढे चाललो होतो. ती व्यक्ती सुद्धा आपला वेग वाढवून माझ्याजवळ येऊन पोचली. त्यानं विचारलं, मी तुझ्याकडे येत असताना तू असं दूर जाणं योग्य आहे का? मी तेवढ्यात म्हणालो, ए, तू कोण आहेस? तुझं माझ्यापाशी काय काम आहे? यावर तो जोरात हसला. त्याच्या ताडीचा उग्र वास आला. मी कोण आहे हे जाणून घेण्या अगोदर तू कोण आहेस, कुठून आलास, कुणीकडे चाललास हे जाणून घेणं योग्य आहे. ताडी विकणारे सुद्धा वेदांतावर बोलण्याएवढे समर्थ आहेत वाटतं. त्यानं रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना हाका मारून बोलावून घेतलं. तिथे लोकांचा जमाव झाला. त्यांना तो ताडीवाला गृहस्थ म्हणाला, मित्रांनो, मी या प्रांतात ताडी विकणारा आहे. मी धर्मानं जगतो. ताडीचं झाडच मला कल्पवृक्ष आहे. मी झाडावर चढून ताडी आणेपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता. मी ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्याची मला सवय आहे, परंतु माझ्याकडे तुला देण्यासाठी पैसे नाहीयेत. थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर असं तो म्हणाला. मी नाही म्हणालो, परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची ये जा सुरू झाली. चार लोकांसमोर ताडी प्यायल्यानं ब्राह्मणत्वाला दोष लागेल असं वाटून तो नाही म्हणतोय. आता माझा वचनभंग होऊन मी महापापी होणार. खरं पाहता आमच्या कुलात ही खूप मोठी संधी आहे. अमूल्य अशी ताडी ब्राह्मणास पिण्यास देण्यानं विशेष पुण्य लाभेल या माझ्या आशेवर यानं पाणी फिरलं. हे पूज्य लोक हो, तुम्ही या ब्राह्मणाला धर्मोपदेश करा आणि या पापापासून माझं रक्षण करा. तिथे जमलेले सारे लोक ताडी विकणारे गौड लोकच होते. त्यांनी त्या ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्यानं मला ताडी बळजबरीनं पाजवली. त्यानंतर सगळे लोक निघून गेले. मी अत्यंत दुःखी झालो. उत्तम ब्राह्मण कुळात जन्मून मीच अशी ताडी प्यायलो. माझं ब्राह्मणत्व नष्ट झालं. परम पवित्र अशा श्रीपादाचं मुखकमल आता कसं पाहू? जळलं माझं कर्म, नशीब माझं. माझ्या कपाळी विधिलेखच असा होता तेव्हा वेगळं काय होणार? माझे पाय लडखडू लागले. तोंडाला असह्य वास येत होता. माझ्या नशिबाला दोष देत श्रीपादांचं नाव घेत मी चालू लागलो. मार्गात एक तपोभूमी दिसली. तिथं कोणी महात्मा राहत होते. त्या पवित्र भूमीत पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती. मी माझ्या रस्त्यानं चाललो होतो. तितक्यात माझ्या पाठीमागून आवाज आला, अरे शंकर भट्टा, थांब. तुला आश्रमात घेऊन येण्याची दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे. दैवाची लीला पाहून मी चकित झालो. मला श्री दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभं केलं.
करुणाभरीत नेत्रांनी माझ्याकडे पाहून लवकर स्नान करून येण्यास त्यांनी सांगितलं. स्नानानंतर मला मधुर फळं खाण्यास दिली. श्री स्वामींनी मला जवळ बोलावून म्हटलं, अरे शंकर भट्टा, दत्तात्रेयांच्या नवव्या अवतारातील श्रीपाद श्रीवल्लभांची तुझ्यावर केवढी करुणादृष्टी आहे. त्यांनी तुला आपल्या अमृत हस्तानं अमृत पाजवलं. त्यांना तू गौड कुलातील ताडी विकणारा समजलास. त्यांनी दिलेल्या अमृताला भ्रमानं ताडी समजलास. किती भ्रामकता. मी पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक येऊ लागले. त्यानंतर अनंत चैतन्य शक्ती महासागरातील असंख्य लाटा माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव येऊ लागला. अनंत अशा त्या सत्ता शक्तीमध्ये अत्यंत हीन अत्यल्प असणारा माझा अहंकार नष्ट झाला. मी म्हणजे काय हे समजत नव्हतं आणि समजणार नव्हतं. एका दिव्य आनंदामध्ये मी बुडून गेलो होतो. माझ्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नच असल्याप्रमाणे वाटत होती. तेवढ्यात स्वामींनी माझ्यावर मंगल जल प्रोक्षण केलं. त्यांच्या दिव्य हस्तानं पवित्र भस्माचं माझ्या कपाळावर लेपन केलं. मी प्रकृतीच्या अधीन झालो. काही क्षण मी दिव्यानंदाचा अनुभव घेत होतो. प्रकृतीस्थ असणारा मी लगेच स्थूल तत्वात फसत जात असल्याचं लक्षात आलं. श्री स्वामी म्हणाले, पूर्वीच्या एका जन्मात तू गौड कुळात होतास. जास्त प्रमाणात ताडीचं सेवन करणारा होतास. तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती आणि तू पतित झाला असता. तुझ्या पत्रिकेत अनेक गंडांतर आहेत, परंतु श्रीपाद प्रभूंच्या अमृत दृष्टीनं त्यांच्या तुझ्या न कळत परिहार होतो. श्री गुरूंच्या महिमेचं कोण वर्णन करू शकतो? वेद सुद्धा नेती नेती म्हणत मौन झाले. यावर मी म्हणालो, श्रीपाद प्रभू सारखे म्हणतात की ते नृसिंह सरस्वती रूपानं अवतार घेणार आहेत. त्यांच्या लीलांमधील गर्भित अर्थ जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. हे ऐकून स्वामी म्हणाले, वेद ऋषींचं तत्ववेत्तेपणाचं ते प्रमुख लक्षण आहे. अध्यात्मातील दडलेली सत्यवचनं त्यांच्या सहज सोप्या शब्दांमध्ये संतांनी सांगितली आहेत. हेच आत्मसत्य. वस्तुतः कर्मकांडाला अनुसरून व्याख्या करताना आत्मसत्यालाच सत्य, यज्ञ, जल, अन्न असं वेगवेगळं संबोधन केलं आहे. अशा प्रकारानेच सरस्वती शब्दाचं सुद्धा फार वैशिष्ट्य आहे. सरस्वती नदी अंतर्वाहिनी आहे. तिचं वर्णन करताना सत्य वाक्यांचा बोध करणारी, महार्णवाची महती समजावून देऊन आपल्या चित्ताला प्रकाशित करणारी असल्याचं सांगितलं आहे. श्री गुरु म्हणजे एकच एक प्रबोध शक्ती, प्रबोधिनी प्रवाह. त्यांची सत्यवाणी आपल्या चित्ताला प्रकाशित करते, तसंच परमसत्य आणि अंतर्ज्ञान आपल्या स्थिर करते. वेदातील यज्ञ हे अंतःप्रवृत्तीचं बाह्य प्रतीक आहे.
यज्ञाद्वारा मानव त्याचे जे स्वतःचे असते ते देवाला अर्पण करतो. त्याला प्रत्युपकार प्रित्यर्थ देवता गोधन आणि अश्व देतात. गोधन म्हणजे तेज संपदा आणि अश्व म्हणजे शक्ती संपदा. याप्रमाणे देव आपणास तपशक्ती देतात. वेदातील ज्ञान योग्य असणाऱ्यांनाच समजावं म्हणून अत्यंत गुप्त ठेवलं आहे. औदुंबर वृक्षाला दिलेलं वरदान. नरसिंह सरस्वतींच्या अवताराचं वैशिष्ट्य. श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचं रक्षण केलं आणि हिरण्यकश्यपूच्या वधानंतर त्याला राज्यावर बसवलं. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचंच औदुंबर वृक्षात रूपांतर झालं. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिलं आणि ज्ञानबोध दिला. प्रल्हादास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचं जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षानं मनुष्याकृती धारण करून श्री दत्तांच्या चरणकमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा दत्तात्रेय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार धारण करीन असं माझं वचन आहे. स्वामींचं वक्तव्य ऐकून मी म्हटलं, महाराज, श्री पीठिकापुरम इथं श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या बाललीला ऐकण्यासाठी मन सदैव लालचावलेलं असतं. श्रीपादांच्या अद्भुत लीला. स्वामी म्हणाले, लहानपणी मला स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत, त्यामुळे सगळी मुलं माझी थट्टा करीत. मला एक अनामिक आजार झाला. पाच वर्षापासून तो वाढू लागला. एक वर्ष लोटल्यावर दहा वर्ष उलटल्यासारखं झालं. मी दहा वर्षाचा झालो तेव्हा पन्नास वर्षाची लक्षणं दिसू लागली. त्यावेळी बापनार्युलू पीठिकापुरम इथं यज्ञ करीत होते. माझ्या वडिलांनी यज्ञासाठी मला नेलं होतं. त्यावेळी त्यांचं वय सहा वर्षापेक्षा जास्त नव्हतं. यज्ञासाठी लागणारं तूप जमा करून ठेवलं होतं. ते एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केलं जात होतं. तुपातील एक तृतीयांश भाग तो ब्राह्मण घरी लपवून ठेवून उरलेला दोन तृतीयांश भाग यज्ञासाठी आणीत असे. यज्ञाला प्रारंभ झाला, परंतु तूप थोड्याच वेळात संपत आलं. त्यावेळी तूप तयार करणं कठीण होतं. हा चिंतेचाच विषय होता. श्री बापनार्युलूंनी श्रीपादांकडे हेतू पुरस्सर पाहिलं. तेव्हा श्रीपाद म्हणाले, काही चोर माझं धन अपहरण करण्याची योजना करत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही. योग्य वेळीच त्यांना शिक्षा देईन.
त्याच्या घरी पत्नीबरोबर शनिदेवाला राहावं अशी आज्ञा करतो आहे. एवढं बोलणं झाल्यावर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून ताडपत्रीवर असं लिहून दिलं, आई गंगामाते, यज्ञाच्या निर्वाहनासाठी लागणारं धृत द्यावं. तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटप्पय्या श्रेष्ठी देऊन टाकतील, ही श्रीपाद वल्लभांची आज्ञा. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखवलं, त्यांनी ते मान्य केलं. त्या वृद्ध ब्राह्मणाबरोबर चौघे ब्राह्मण पादगया तीर्थावर गेले. ते पत्र तीर्थराजाला समर्पित केलं आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचं जल भरून घेतलं. वेदमंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणलं. ते जल आणत असताना सर्वांच्या समोर त्याचं शुद्ध तूप झालं. त्या धृताच्या आहुतीनं यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदित झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी त्या पात्रात तूप भरून गया तीर्थात समर्पित केलं. धृत ओतताना त्याचं पाणी झालं होतं. माझ्या वडिलांनी माझी दुस्थिती श्रीपादांना सांगितली. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचं निवारण होईल, तोत्रेपणा काढून टाकेन. एक घर जळणार आहे, त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे. प्रभूंची विधानं अनाकलनीय होती. तेवढ्यात तो वृद्ध ब्राह्मण आला. तूप चोरल्यामुळं काही हानी झाली का हे पाहण्यासाठी आला. काही झालं तरी श्रीपादांच्या दर्शनानं चांगलंच घडेल असा त्याला दृढ विश्वास होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात. एका घराला परशुराम प्रीती करायची आहे, म्हणजे नष्ट करायचं आहे, त्यासाठी योग्य मुहूर्त काढायचा आहे. तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, गृह निर्माणासाठी, भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात, परंतु गृहदाहाला मुहूर्त नसतात. श्रीपाद म्हणाले, चोरी करायला, गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात? तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, तसे मुहूर्त असल्याचं मी ऐकलं नाही. श्रीपाद म्हणाले, आजोबा, किती शुभ वार्ता सांगितली. परमपवित्र अशा यज्ञासाठी जमवलेलं तूप एका धूर्तानं चोरून नेलं. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळावयास हवं असलेलं तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवत आहे. अग्निदेवता आनंदानं उड्या मारत आहे. श्रीपाद प्रभूंचं बोलणं ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. श्रीपाद म्हणाले, तुझं घर भस्मसात झालं, त्याचं थोडं भस्म घेऊन ये. श्रीपाद प्रभू अनुग्रह करून वरदान देतात तसंच संतापानं नष्ट करतात हे ब्राह्मणास माहिती होतं. तो काही एक शब्द न बोलता भस्म झालेल्या घराचं भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून ते पिण्याची प्रभूंनी मला आज्ञा दिली आणि तीन दिवस पर्यंत असं करण्यास सांगितलं. आम्ही श्री बापनार्युलूंच्या घरी तीन दिवस राहिलो आणि ते भस्मयुक्त पाणी प्यायलो. माझा तोत्रेपणा पूर्ण नाहीसा झाला होता आणि मी स्वस्थ झालो. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हस्त माझ्या मस्तकावर ठेवून शक्तिपात करून मला ज्ञानदान करून धन्य केलं. त्यानंतर ते म्हणाले, आजपासून तू दत्तानंद या नावानं प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करत होतात. व्यापारात वैषम्य आल्यानं एकमेकांचा नाश करण्याच्या प्रयत्नात दोघं होतात.
एके दिवशी या वृद्ध ब्राह्मणाला घरी बोलावून तू प्रेमानं खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत विष कालवलेलं त्या ब्राह्मणास माहिती नसल्यानं त्याने ती खीर पूर्ण खाल्ली आणि काही वेळानं तो मरण पावला. तुला माहिती नसताना या वृद्ध ब्राह्मणानं तुझं घर काही लोकांकरवी जाळलं आणि ते जळून भस्म झालं. तुझी पत्नी त्या आगीत जळून मेली. घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्यानं हृदय बंद पडून तू मरण पावलास. पूर्वजन्मात विषप्रयोग केल्यानं या जन्मी अशा विचित्र व्याधीस बळी पडलास. तुझं घर पूर्वजन्मी यानं जाळलं असल्यानं त्याचं घर या जन्मी जळून खाक झालं. या लीलेनं मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केलं. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह प्राप्त करून मी माझ्या घरी परतलो. त्यांच्या कृपेनं वेदशास्त्र संपन्न पंडित झालो. त्या वृद्ध ब्राह्मणास नरसिंह वर्मांनी नवीन घर बांधून दिलं. श्रीपादांच्या कृपाप्रसादानं दोघांचा कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचं भलं झालं. श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत दिव्य आणि अगाध आहेत. दत्तानंद पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, सर्व देवता तेजातून निर्माण झाल्या आहेत. अदिती माता हीच सर्व देवांची माता आहे. देवताच मानवाच्या प्रवृत्तीला, विकासाला कारक आहे. देवता मानवाला तेज देतात. मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्य संपदेचा वर्षाव करतात. त्या सत्य पोषक असतात. तेच सत्य लोकांचे निर्माते आहेत. मानवाच्या संपूर्ण मोक्षाला, अव्याज आनंदाला कारणीभूत होतात. ब्राह्मण भूलोकीच्या देवता. सर्व देवता मंत्र स्वरूप आहेत. हे विश्व देवाधीन आहे. अशा प्रकारे देवता मंत्राधीन आहेत. ते मंत्र सद्ब्राह्मणाच्या अधीन आहेत, म्हणून ब्राह्मण भूमीवर देवता समान आहे. शब्द हा साधारणपणे पंचेंद्रियाने ग्रहण करता येतो. शब्द प्रकाश, गमन, स्पर्श, शीतोष्ण, विस्मृती, बलप्रयोग, वेग, गमन वगैरे अत्यंत थोड्या प्रमाणात असलेले प्राथमिक भाव निवेदन करण्यासाठी मानवाच्या उपयोगात येतात. भाषेची प्रगती होत असताना क्रमानं भाषेमध्ये भावाची विविधता, निश्चितता वाढीस लागते. यासाठी अस्पष्टतेतून निश्चित असं निश्चलत्व, भौतिक अंशामधून मानसिक अंशामध्ये, व्यक्तातून अव्यक्त भावना अशा पद्धतीनं भाषेची वृद्धी होऊन वाढू लागते. पवित्र ग्रंथ पठण विशेष फलदायी. तुमचं श्रीपाद प्रभूंचं दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत स्तुत्य आहे. हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलुगू भाषेत अनुवादित केला जाईल. अनुवादित केलेल्या ग्रंथाच्या पठणाचं फल आणि मूळ ग्रंथाच्या पठणाचं फल सारखंच आहे. श्रीपाद प्रभूंचं चरित्र कोणीही कुठंही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तिथं सूक्ष्म रूपानं राहून ते श्रवण करतात. या संबंधीची एक कहाणी सांगू, सावधान होऊन ऐक.
श्रीपाद सात वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीनं उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थांच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचं वातावरण असे. बापनार्युलूंच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्त चरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केलं होतं. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेनं दत्त चरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनसूया आणि अत्री महर्षी या परमपावन दाम्पत्याला एका पुत्र रत्नाची प्राप्ती झाली. त्याचंच नाव दत्तात्रेय असं ठेवलं होतं. तेच परंज्योती दत्तात्रय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपानं पीठिकापुरम मध्ये अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले. अशा दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूंचं नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद तिथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की लगेचच ते मालदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचं कारण विचारलं तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझं चरित्र सांगत आहे. त्यानं एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असं समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेनं पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेलं सद्य फलित लगेच त्याला द्यायचं आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्त वात्सल्याला जाती कुलाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासांकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधावेशानं म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना क्रूरतेनं दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त असल्यानं येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचं ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार, त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. माझं वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेघ आहे, त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणांमधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपलं जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधावेशाला आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळानं ते शांत झाले. त्यांनी मौन धारण केलं. नेमकं त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिलं. त्यांनी प्रेमभरानं समर्पण केलेली मधुर फळं स्वीकारले. त्यांनी दिलेलं दूध प्रेमानं घेतलं. त्यांनी आपल्या दिव्य हस्तानी सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला.
बाबा शंकर भट्टा, पाहिलंच ना श्रीपाद प्रभूंचं प्रेम? ते भावनेनं संतुष्ट होतात. त्यांना कुलगोत्राशी, भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अंत्यकुलातील व्यक्तीनं जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावानं स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टांना बळी पडतो. श्रीपादांची भक्तांना सांगितलेली बारा अभय वचनं. माझ्या चरित्राचं पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दोन, मनोवाक काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. तीन, श्री पीठिकापुरम मध्ये मी प्रतिदिन मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझं येणं दैव रहस्य आहे. चार, माझं सतत ध्यान करणाऱ्यांचं कर्म ते कितीही जन्माजन्मांतरीचं असलं तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच, अन्न हेच परब्रह्म, अन्नमो रामचंद्राय. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा, मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेनं प्रकाशित असते. सात, तुमचं अंतःकरण शुद्ध असलं तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. आठ, तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. नऊ, तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधिलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूंद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. दहा, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझं विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. दहा, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझं विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. अकरा, श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझं नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. बारा, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचं रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती, आपदा निवारण, उत्साह वृद्धी.